नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Rani's Recipeमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. चला तर आज बुधवार आणि बुधवार स्पेशल बघा नॉनव्हेज झालंच पाहिजे. मग आता नॉनव्हेजमध्ये करणार होतो पण मस्त की बघा गावच्या पद्धतीने सुकट. तर ही बारीक सुकट आहे, याला जवळाही म्हणतात. आता ह्या जवळाचा आपण मस्त की थपथपीत अशी सुकट अशी करणार आहोत. तर ही सुकट आमच्या गावच्या पद्धतीने कोळी पद्धतीने करणार आहे. इथं बघा मस्त की सुकट भाजून घेतले, थोडी खरपूस भाजून घ्यायचे. तेलामध्ये छानपैकी लसूण कांदा परतवून घ्यायचा आहे, मस्त इकडून तिकडून फिरून घ्यायचं आहे आणि छानपैकी ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचं. त्यात टॅमॅटो, वांगं, बटाटा टाकायचा आहे आणि हिंग, हळद, मीठ वरून टाकून घ्यायचं आहे आणि छान इकडून तिकडून परतून घ्यायचं आहे. एक तो मस्त मिनिट असा परतून झाला की ब्राऊन होईपर्यंत छान असा परतवून घ्यायचा आहे. तेलामध्ये हा छान मिक्स झाला पाहिजे आणि छान ओलावा आला की त्यामध्ये हळद, मीठ, हिंग टाकून घ्यायचं आहे, मसाला तिखट टाकून घ्यायचा आहे आणि इकडून तिकडून हलवून घ्यायचं आहे. आता ही सुकट तुम्ही भाकरी भाताबरोबर एक नंबर लागते. तांदळाच्या भाकरीबरोबर खाऊन बघा, नक्कीच सांगा तुम्ही खाल्ले का अशी बघा जवळा भाकरी. आता इथं सुकट धुतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची, अशी पिळून घ्यायची, त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि छान इकडून तिकडून पुन्हा परतवून घ्यायचं आहे. अशा प्रमाणात बघा छानपैकी सगळा मसाला त्याला मिक्स झाला पाहिजे आणि मस्त थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर ठेवायचं आहे झाकण. एकाच मिनटं छानशी परतवायची, म्हणजे छान तेल वगैरे छान मिक्स झाला की ही बघा जवळा सुकट एक नंबर चवीला लागते. त्याच्यामध्ये तुम्ही चिंच, कोकम, आंबाही टाकू शकता. आता मी याच्यात टॅमॅटोच टाकलेला आहे. झाकण ठेवून मस्त 5-7 मिनटं छानपैकी कोथिंबीर टाकून घ्यायची, मिरची टाकायची ओली जराशी, म्हणजे एक नंबर जवळा सुकट होते. आता ही जवळा सुकट म्हणजे एक नंबर चवीला लागते आणि छानपैकी भाकरीबरोबर खा, भाताबरोबर तयार होते. चला आता मस्त दणदण उकळी काढायची आणि सुंदर अशी बघा जवळा सुकट तयार झालेली आहे. अशी बघा छान अशी वाफ द्यायची आणि इकडून तिकडून पुन्हा बटाटा वांगा शिजसपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आता इथं वांगा बटाटा शिजवून घेतलेला आणि मस्त की पाणी टाकून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे त्यात भाकरी बुडून खायला छान लागते. अशाप्रमाणे नक्की सुकट करून बघा. साध्या सिंपल रेसिपी असतात गावच्या पद्धतीच्या. राणी रेसिपीला जाऊन बघू शकता. आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही माझ्या चॅनलला. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप सुंदर झालेलं आहे बघा जवळ. आणि अशा प्रकारचे व्हिडिओ बघायचे असेल तर छान फिशेसचे छान वेगवेगळ्या प्रकारचे मासे, मच्छी टाकलेली आहे, मी जाऊन बघू शकता. भाज्यांच्या रेसिपी असतात, नॉनव्हेज, व्हेज सगळ्या प्रकारच्या भाज्या वगैरे टाकत असते. अशा नक्कीच रेसिपी करून बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.